मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात होत असलेल्या महापालिका निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यापैकी कुणालाही पाठिंबा दिलेला नाही, असं स्पष्टीकरण मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलंय. पाठिंब्याची जुनी वक्तव्य असलेले व्हिडिओ कुणी व्हायरल करत असतील तर ते चुकीचं आहे. कुणी विशिष्ट पक्षाला किंवा उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन असलेली पत्रकं प्रसिद्ध करत असेल त्यावरही विश्वास ठेवू नका, असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. मराठा आरक्षण आंदोलनातल्या कुण्या सहकाऱ्यानं अथवा नेत्यानं स्थानिक पातळीवर कुणा उमेदवाराला किंवा पक्षाला पाठिंबा दिला असेल तर तो त्याचा व्यक्तिगत पाठिंबा आहे, आंदोलनाचा नसेल, असंही जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय.
आपण या निवडणुकीत मुंबईसह महाराष्ट्रात आपण कोणालाही कुठल्याच प्रकारचा कसलाच पाठिंबा दिलेला नाही. काही जणांनी, काही बांधवांनी कुठं कुठं पाठिंबा दिलेला असेल किंवा त्यांचा तो वैयक्तिक काही जणांनी निर्णय घेतलेला असेल, त्यांना तो अधिकार आहे, त्यांचा अधिकार आपण हिसकावून नाही घेऊ शकत. परंतु मी स्वतः कोणालाही कुठला पक्ष नाही, महाविकास आघाडी नाही किंवा महायुती नाही, आपण कोणालाही पाठिंबा कसल्याच प्रकारचा दिलेला नाही. कोणाचे काही पत्रकं प्रसिद्ध झाली असतील पाठिंब्याचे किंवा अनेक काही मुंबईमध्ये काही प्रकार झाले असतील, परंतु माझा कोणालाही अक्षरशः खरं सांगतो कसं कुठलाही पाठिंबा नाही. पूर्वीचे कधीचे काळीचे तरी कुठले व्हिडिओ काढलेत आणि त्या माध्यमातून कुठंतरी ते व्हायरल केले जातात अशी काहीतरी एक माहिती मिळाली. म्हणून एक माझी सगळ्यांना नम्रपणे विनंती की आमचा कोणालाही कसलाही पाठिंबा नाही.